आपत्तीच्या बाबतीमध्ये तुम्ही आणि मी काळजी अधिकची घेणं गरजेचं आहे. जिथे बोरचं अधिग्रहण करणं गरजेचं आहे तिथे ते करायला हवं. जिथे टँकरची आवश्यकता आहे तिथे देखील आपण योग्य तो पाठपुरावा मागणी करून करणं अपेक्षित आहे. आणि पाण्याची सोय करत असताना जनावरांच्या पाण्याची देखील सोय आपण करून घेणं अपेक्षित आहे. आपल्याला याची देखील कल्पना असेल की आपला जो सहा मंडळातला पीक विमा शिल्लक होता तो आता बऱ्यापैकी जमा झालेला आहे. आणि दुष्काळी अनुदान जे आहे निविष्ठाच्या अनुषंगाने मिळणारं दोन हजार तेवीसचं अनुदान ते आपल्या तीन तालुक्यांना मिळालंय, धाराशिव, वाशी आणि लोहारा. आणि आता ते देखील खात्यावरती पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना नक्की दिलासा मिळतोय. उरलेले जे पाच तालुके आहेत तिथे देखील या पद्धतीने अनुदान मिळायला हवं अशी मागणी आपण करतोय. आपण जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की जरी आचारसंहिता असली तरी या नैसर्गिक आपत्तीमध्ये वस्तुनिष्ठ अहवाल, आता परिस्थिती नेमकी काय आहे ही माहिती त्यांनी सरकारकडे पाठवावी. कारण स्वाभाविकच आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. तीन तालुक्यामध्ये मदत मिळते त्याबद्दल आनंद आहे, परंतु उरलेल्या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना देखील मदत मिळावी अशी देखील आपली सर्वांची अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने माझा पाठपुरावा राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत कुठेही अडचण आली तर जरूर मला आपण सांगा. टँकर देण्याच्या बाबतीत, अधिग्रहणाच्या बाबतीमध्ये कुठेही हयगय होऊ नये अशी आपली अपेक्षा आहे. अडचणी आल्या तर कृपया मी पुनश्च आपल्याला सांगतो की मला आवर्जून सांगा. उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, त्यामुळे आपण आपल्या स्वास्थ्याची काळजी घ्या आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये आपल्याला कमीत कमी त्रास कसा होईल यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया.